गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांची माफी मागते, कारण मला व्हिडिओ घेऊन यायला थोडा वेळ झाला. घरात जरा आजारपण असल्यामुळे व्हिडिओ घ्या व्हिडिओ बंद करायला वेळ मिळत नव्हता, त्यामुळे जरा उशीरच झाला आहे. मला काही भक्तांचे व्हॉट्सअपला मेसेज पण आले, ताई आज व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला. पण आनंदही झाला की तुम्ही सर्वजण बरीचशी भक्त माझ्या व्हिडिओची वाट बघतात, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि छान वाटलं ऐकून, तर माफी असावी. तर मी आज घेऊन आली आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. आजच्या मांदियाळीमध्ये आपण बघणार आहोत एक परमभक्त गंगा भारती गोसावी यांच्याबद्दल. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सवडद हे एक छोटेसे खेडेगाव. या गावामध्ये गंगा भारती, त्यांची पत्नी अनुसयाबाई आणि मुलगा संतोष भारती असा छोटासा परिवार राहत होता. गंगा भारती यांना महारोग झाला. सर्व शरीर कुजल्यागत होऊन पायांना पूर्णपणे भेगा पडल्या. हातापायांची बोटे झडून गेली. शरीरास दुर्गंधीही येत होती. एक दिवस गंगा भारती सर्वांची नजर चुकवून गजानन महाराजांचे दर्शन घेण्यास गेला. त्याने महाराजांच्या पायावर आपले डोके ठेवताच माऊलींनी त्याच्या डोक्यावर थापट मारली. भक्ताच्या मनातील भाव जेवढा शुद्ध आणि प्रबळ असेल तेवढेच शुद्ध फळ त्याला मिळते. अर्थात श्रद्धेने सर्व काही प्राप्त होऊ शकते. गंगा भारतीचेही तसेच झाले. संताठाई असलेले समर्पण आणि शुद्ध भाव यामुळे त्याचा महारोग अवघ्या पंधरा दिवसातच पूर्णपणे बरा झाला. संतांची कृपा उगाचच कोणावरही होत नाही, त्यासाठी भक्तालाही त्यांच्या कसोटीस उतरावे लागते. गंगा भारती ज्या प्रमाणात कसोटीस उतरले त्या प्रमाणातच त्यांच्यावर कृपाही झाली.
गंगाभारतीचा रोग परिहार झाला तरीही त्याला कुणी जवळ बसू देत नव्हते. तो महाराजांसमोर दूर बसून भजन करीत असे. त्याचा आवाज अत्यंत मधुर होता आणि त्याचा गायनाचा अभ्यासही झालेला होता. महाराजांना त्याचे गाणे खूप आवडत असे, कारण त्याच्या गोड आवाजातून त्याचा हृदयाचा शुद्ध भाव ओसंडत असे. महाराजांनाही गाण्याची आवड होती. त्याचे गाणे ऐकून महाराज संतुष्ट होत असत. गंगाभारतीचा रोग पूर्णपणे बरा झाला ही वार्ता ऐकून त्याची पत्नी अनुसयाबाई आपल्या वीस वर्षे वयाच्या मुलासह शेगावला आपल्या पतीला परत नेण्यासाठी आली. तेव्हा गंगाभारती म्हणाला, गजानन महाराजांनी थापट मारून माझी धुंदी उतरवली आणि बोध केला की तू अंगास राख लावली, भगवे वस्त्र परिधान केलेस, पण तुझे चित्त मात्र संसारात आहे. तू या भगव्या वस्त्रांची विटंबना करीत आहेस. महाराजांच्या या बोधाने माझे डोळे उघडले आहेत. आता माझा संसाराशी काहीही संबंध नाही. संतोष, तू आपल्या आईसह घरी जा आणि तिची सेवा कर. मी जर पुन्हा गावाला आलो तर या रोगाला पुन्हा बळी पडेन. मी आजपर्यंत तुमचा होतो, आता माऊलींचा आहे. या नरजन्माचे मला सार्थक करून घेऊ दे. गंगाभारती आपल्या मधुर आवाजात एकतारी घेऊन दररोज सायंकाळी महाराजांची पदे म्हणत असे. त्यांचे गाणे ऐकून सर्वांनाच आनंद होत असे. गंगाभारती आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करीतच होते. ते आता पूर्वीचे साधारण गृहस्थ राहिले नव्हते. प्रथम दर्शनातच महाराजांनी त्यांच्या डोक्यावर थापट मारून त्यांच्यातील शक्तीचा संचार केला होता. त्यांना जीवनाचा खरा अर्थ सांगितला होता. आता गंगाभारतीच्या ऐहिक जीवनाचे सर्व पाश तुटून पडले होते. केवळ गुरुसेवा, भक्ती आणि त्यांच्या आज्ञेचे पालन हेच ध्येय आता गंगाभारतीसमोर होते. एका रोगपीडित सामान्य जीवाचे सोने झाले, हीच तर खरी गुरुकृपा. संसार सुखाची लालसा असलेला जीव ब्रह्मसुखात नेऊन पोहोचवणे, सामान्य जीवनातून त्याला निजानंदात नेणे, हीच सद्गुरूंची शक्ती.
जीवनाचा अर्थ, दिशा निश्चित करून शिष्यास स्वरूपाची उपलब्धता करून देणे हे नुसते पोकळ पांडित्य नव्हे, तर शिष्यास प्रत्यक्ष अनुभूती प्राप्त करून देणे हीच खरी गुरुकृपा होय. महाराजांच्या कृपेने गंगाभारती अध्यात्मातील अधिकारी पदापर्यंत पोचले. अपूर्णातून पूर्णत्वाकडे वाटचाल सुरू झाली होती. म्हणून महाराजांनी गंगाभारतीला मलकापूर येथे जाण्याची आज्ञा केली. महाराजांची आज्ञा घेऊन ते मलकापूरला आले आणि श्रींच्या भक्तीचा प्रचार करू लागले. सर्व भाविकांना ते भक्तीचे महत्त्व विशद करू लागले. महाराजांच्या प्रथम दर्शनानंतर ते पुन्हा सवडदला गेलेच नाहीत. त्यांनी आपले उर्वरित आयुष्य मलकापूर येथेच व्यतीत केले. सद्गुरू गजानन महाराजांच्या तत्वाचा अंगीकार करून त्यांनी भक्तिप्रसार केला. काही जण त्यांचे शिष्यही झाले. गुरुकार्य करताना त्यांनी आपले जीवन पूर्णपणे खर्च केले. अशा या श्रेष्ठ गुरुभक्त शिष्याने मलकापूर येथे माघवद्य दशमी इसवी सन एकोणीसशे नऊ मध्ये आपला देह ठेवला. या भक्ताची समाधी मलकापूर येथील कुलमखेड भागात भुलेश्वर संस्थान येथे आहे. तर ह्या गंगाभारती गोसाव्यांबद्दल आपण आज एक नवीन माहिती थोडक्यात बघितली आहे. याबद्दल श्री गजानन विजय ग्रंथामध्ये दासगणू महाराजांनी तेराव्या अध्यायामध्ये सांगितले आहे. तर त्यातील ओवी आपण इथे बघूया. एके दिनी गंगाभारती चुकवून अवघ्या लोकांप्रती, येता झाला सत्वर गती प्रत्यक्ष दर्शन घ्यावया. डोई ठेविता पायांवर समर्थांनी चापट थोर, मारिली त्याच्या डोक्यावर अति जोराने विबुध हो. म्हणून तो उभा ठेला समर्थास न्याहाळू लागला. स्वामींनी त्याचे थोबाडाला दोन्ही करे ताडिले. फडाफड मारिल्या मुखात आणिक वरती एक लाथ, खाकरोनी बेडक्या प्रत थुंकले त्याच्या तनुवरी. तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला, बेडका होता जोका पडला तयाचिया अंगावर. तो त्याने घेऊन करी चोळून अवघ्या शरीरी, लाविता झाला मलमापरी आपुल्या सर्व अंगास.
तर हा जो प्रकार त्या ठिकाणी झाला, तर हा प्रकार बघता एक कुटाळा तेथे उपस्थित होता आणि त्यांनी ते गोसाव्याला बोलले की बघा, आधीच तुमचे शरीर नासले आहे आणि या महाराजांनी त्या अमंगळ बेडक्याला तुमच्या अंगावर टाकले, थुंकले आणि तुम्ही त्या म बेडक्याला प्रसाद मानून आपल्या शरीरास लावले, तुमचे शरीर आधीच नासले आहे, तर तुम्ही ते त्वरित गती धुवून टाकायला हवे. त्यावर गंगाभारती असे म्हणाले की तुमचा त्याशी संबंध नव्हता आणि म्हणून तुम्हाला तो बेडका दिसला, पण माझ्या श्रद्धेमुळे मला या बेडक्याचे या या बेडक्यात थुंक्याचे नावही नाही, कारण माझी तितकी श्रद्धा आहे आणि मी त्या श्रद्धेने हा बेडका माझ्या शरीराला लावला. या बेडक्याला हा प्रत्यक्ष एक मलम आहे, त्याला कस्तुरीसारखा सुवासही येतो आहे. तुमचा त्याच्याशी संबंध नसल्यामुळे तुम्हाला तो बेडका दिसलाय. तुम्हाला संशय असल्यास तुम्ही माझ्या अंगाला हात लावून बघू शकता, तुम्हाला ते कळून येईल. मी इतका वेडा नाही की बेडक्याला औषधी मानणार. तुझा त्याशी संबंध नव्हता म्हणून बेडका दिसला तत्वता, समर्थांची योग्यता त्वानमुळी जाणिली. त्याचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एक वार, स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको. आणि त्याचे प्रत्यंतर दाखवण्यासाठी गंगा भारती त्या कुटाळ व्यक्तीला महाराज रोज जिथे स्नान करायचे त्या ठिकाणी घेऊन गेला आणि ते त्यातील त्या स्नानस्थळातील माती त्यांनी आपल्या हातात घेतली आणि त्या व्यक्तीलाही त्याच्या हाती ती माती घ्यायला सांगितली. तर त्यांना लगेच तिथे प्रत्यय आला. कुटाळ्याच्या हाती जी माती होती ती माती ओली माती राहिली आणि तिला किंचित दुर्गंधीही येत होती. मात्र गंगाभारतीच्या हातातील माती ती कस्तुरी होऊन म्हणजे औषधी होऊन बसली. तर जिथे श्रद्धा असेल, निष्ठा असेल तिथे अशा प्रचिती येणारच. आजही बऱ्याच भक्तांना श्री अशी प्रचिती देत असतात आणि म्हणूनच आपण अशा अनुभवांना गोळा करून आपल्या चॅनलवर प्रसारित करत आहोत. तुमच्याकडेही जर श्री गजानन महाराजांचे काही अनुभव असतील, त्यांनी दिलेले दृष्टांत असतील तर ते नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतोय, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला हा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज सेंड करू शकता किंवा शक्य नसेल तर ते ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला पाठवू शकता. आणि तुम्हाला जर तुमचे नाव प्रसारित न करता हा अनुभव सांगायचा असेल तर तेही शक्य आहे. एक फक्त श्री भक्त म्हणून आपण तुमचा अनुभव आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर प्रसारित करू. मांदियाळीमध्ये या अनुभवामध्ये जसा एक व्यक्ती, कुटाळा व्यक्ती, नास्तिक व्यक्ती गंगाभारतींना भेटले, तशीच व्यक्ती आजही आपल्या आजूबाजूला असतातच. तर अशा नास्तिक आणि कुटाळ व्यक्तींकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या माऊलींच्या सेवेमध्ये रममाण होत पुन्हा भेटूया एका नवीन मांदियाळीसोबत किंवा एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.